आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय 5वा, पापकर्मे ओळखण्याची लक्षणे. मग गरुडाने असे विचारले की देवा, ज्या पापांची जी लक्षणे उद्भवतात व अशांना कोणत्या योनीत जन्म मिळतो ते सांगा. तेव्हा भगवंत सांगू लागले, ती पापे व त्यामुळे नरकवासानंतर मिळालेला जन्म तसेच त्यांची जन्मताच असणारी चिन्हे मी सांगतो ती ऐक. ब्रह्महत्यारी क्षयरोगी असतो. गाय मारणारा मंदबुद्धी नाही तर विकलांग होऊन जन्मतो. कन्येला ठार करतो तो कोडी असतो. असे हे तिघेही चांडाळाच्या पोटी जन्मतात. स्त्रीचा वध करणारे, गर्भपात करणारे रोगी बनतात. आदरणीय पूज्य स्त्री बरोबर समागम करतो तो नपुसक होतो. तर गुरुच्या पत्नीबरोबर संभोग करणारा चर्मरोगी होऊन जन्मतो. मांस खाणारा लाल कोडी असतो. दारू पिणारा, किडक्या दातांनी आवडीचे अभक्ष्य खाणारा जलोदराचा रोगी होतो. इतरांना न देता त्यांच्या समोर एकट्याने जो मिष्टान्न खातो त्याला असा मुकरोग होतो की तो काहीच खाऊ शकत नाही. श्राद्धात अशुद्ध अन्नदान करणारा रंगीत कोडाचा होतो. अहंकारापोटी गुरुचा अपमान करतो तो आकडी रोगाने पीडित होतो. वेद व शास्त्रांची निंदा करणारा पंडुरोगी होतो. खोटी साक्ष देणारा मुका होतो. जेवणाच्या पंक्तीत भेदभाव करणारा चकना होतो. कुणाच्या लग्नात मोडता घालणारा बिना ओठांचा होतो व पुस्तक चोर हा जन्मांध म्हणतो. गाय व ब्राह्मणाला लात मारणारा लंगडा व पांगळा होतो. खोटारडेपणा करणारा तोतरा व बोबडा जन्मतो. खोटे जाणूनही मिटक्या मारीत ऐकतो तो बैरा होतो. विष प्रयोग करणारा वेडा व उन्मत्त जन्मतो. तर आग लावणारी टकल्या होतात. मांस विक्रेता रक्तमूळव्याध रोगी होतो. मांस खाणारा रोगट असा जन्मतो. रत्ने चोरणारा नीच जातीत जन्मतो. सोने चोरणाऱ्याची नखे कुसतात. धातूची चोरी करणारा तो दरिद्री असतो. अन्न चोरणारा उंदीर होतो. धान्य चोरणारा शलभ नावाचा किडा, पाणी चोरणारा चातक पक्षी आणि विष चोरणारा विंचू जन्मतो. भाज्या चोरणारा मोर होतो. सुगंधी द्रव्य चोरणारा चिचुंद्री होतो. मध गोळा करणारा डास व मधमाशी होतो. मीठ चोरणारा मुंगी होतो. फुले फळे चोरणारा जंगली वानर होतो. पादत्राणे, कवच व कापूस चोरणारा मेंढा होतो.
दरोडेखोरी व वाटमारी करणारा तसाच हौसेने शिकार करणारा खाटकाच्या अंगणातला बकरा बनतो. विष पिऊन आत्महत्या करतो तो डोंगराळ भागात साप बनतो आणि मनमानी करून वागतो तो निर्जल वनातील हत्ती होतो. नैवेद्य वैश्वदेव न करणारे, वाटेल ते पदार्थ खाणारे व निवड न करता खाणारे ब्राह्मण निर्जल अरण्यातील वाघ होतात. गायत्रीचे स्मरण सुद्धा न करणारा, संध्यावंदन न करणारा ब्राह्मण, त्याचप्रमाणे बाहेरून साधुत्व दाखवणारा पण मनाने कपटी असणारा ब्राह्मण हे सर्व बगळे होतात. अयोग्य ठिकाणी यज्ञ जो करतो तो ब्राह्मण गावठी डुक्कर बनतो. पैशाच्या लोभाने कोणताही यज्ञ करतो तो गाढव होतो. मंत्रविरहित भोजन करतो तो कावळा होतो. पात्रता असलेल्या शिष्याला विद्या न देणारा ब्राह्मण बैल होतो. गुरुची सेवा न करणारा गाढव असा पशु होतो. गुरु समोर अरेरावी करणारा, वाद करून ब्राह्मणाला निरुत्तर करणारा असे दोघेही निर्जन अशा अरण्यातील ब्रह्मराक्षस बनतात. दान देतो असे सांगून जो शब्द पाळीत नाही तो कोल्हा बनतो. सत्पुरुषाचा आदर न करता उद्धटपणे बोलतात ते आग्यासर्प बनतात. मित्रांना फसवणारा पाडावर गिधाड बनतो. तर खरेदी विक्रीच्या लांडी लबाडी करणारा घुबड होतो. तसाच वर्णश्रम व्यवस्थेत दुष्णे देतो तो जंगली कबूतर होतो. जो इतरांना आशा लावून फसवतो तो प्रिय लोकात द्वेष पसरवतो व दुष्टपणाने पत्नीला टाकून देतो असे तिघेही चक्रवाहक पक्षी होतात. आई बाप तसे गुरु यांचा द्वेष करणारा व भावा बहिणीशी शत्रुत्व करणारा हजारो वर्ष गर्भातच नष्ट होत असतो. सासू सासरे यांच्याशी नेहमी शिव्यागाळी करून भांडणारी स्त्री गोचीड होते व पतीची अवहेलना करून स्त्री जळू अथवा ऊ बनते. पतीला सोडून देऊन परपुरुषाबरोबर राहते ती स्त्री पाल अगर दुतोंडी नागिन बनते. आपल्या गोत्राजांचा घात करणारा तरस नावाचा हिंसक प्राणी होतो व आपल्या गोत्रातील स्त्रियांना भ्रष्टविणारा अस्वल होतो. जो साध्वी व तपस्विनीला भोगतो तो निर्जल वाळवंटातील पिशाच बनतो. तर वयात न आलेल्या मुलीशी संभोग करतो तो रानात अजगर बनून राहतो. गुरु पत्नीला भोगू पाहणारा सरडा होतो. राणीला भोगणारा उंट होतो. तर मित्राची पत्नी भोगणारा गाढव होतो. अनैसर्गिक मैथुन करणारा डुक्कर होतो. नीच स्त्रीचा पती बैल होतो.
आणि अतिकामपिशाट माणूस घोडा होतो. मृत्यूच्या 11व्या दिवशीचे अन्न खाणारा कुत्रा होतो. देवासमोरच्या पैशांनी उपजीविका चालवणारा ब्राह्मण कोंबडा होतो. जो नीच ब्राह्मण द्रव्यलोभाने देवपूजा करतो त्याला देवलक म्हणतात. असा माणूस देवकृत्य आणि पितृकार्य या दोन्ही कार्यात वर्ज्य आहे. असे देवलक पापापासून मिळणारे नरक भोगून कर्मे संपली की या भूलोकी पुन्हा महापातकी असे जन्मतात. ब्रह्महत्या करणाऱ्या गाढवाच्या, उंटाच्या अगर रेड्याच्या जन्माला जातो. दारुड्या माणूस लंगडा कुत्रा अगर कोल्हा होतो. सोने चोरणारा किडा, कृमी अगर पतंग होतो. गुरुच्या पत्नीशी संभोग करणारा गवत, वेल अगर झाड बनतो. परस्त्रीला बळजबरीने पळवणे, ठेवी बुडवणे व ब्राह्मणाचा पैसा लुबाडणे अशी पापे करणारा ब्रह्मराक्षस होतो. कपटी प्रेम दाखवून जर ब्राह्मणांचे धन लुबाडले तरीही त्यापासून 7 पिढ्यांपर्यंत वंशज पोळतात. धाकट पटशा करून अगर चोरी करून ब्राह्मणाचे द्रव्य हरण करतो तर तो चंद्र व तारे असे तोवर जाळीत राहतो. एक वेळी लोखंडाचा चुरा, दगडाचा चुरा किंवा विष पचेल, परंतु ब्राह्मणाचे धन त्रैलोक्यात कुणाला पचेल? ब्राह्मणाचे द्रव्य वापरून पसरलेली जनावरे, नोकर चाकर, सैनिक हे युद्धाप्रसंगी मातीच्या बंधाऱ्याप्रमाणे वाहून जातात. देवद्रव्य, ब्राह्मणाचे धन भोगणे व ब्राह्मणाचा उपमर्द करणे या गोष्टींमुळे वंशज नष्ट होतात. आपल्या आश्रयाला असणाऱ्या वेद जाणणाऱ्या ब्राह्मणाला वगळून परक्याला दान दिले तर तो त्या ब्राह्मणाचा उपमर्द ठरतो. वेदाविरहित अशा ब्राह्मणाऐवजी अन्य वेदज्ञानी ब्राह्मणाला दान दिले गेले तर तो त्या अवैदिक ब्राह्मणाचा उपमर्द ठरत नसतो, कारण प्रज्वलित होमकुंडात हवन केले जाते, भस्मात हवनद्रव्य ओतली जातात. जमीन हिसकावून घेतो तो 60,000 वर्षांपर्यंत नरकात जंतू बनतो. आपण दान देऊन ते परत काढून घेणारा प्रलय होई तोपर्यंत नरकातच राहतो. ब्राह्मणाला उपजीविका दिली तर 1 लक्ष गायी दान केल्याचं फळ मिळतं, पण त्याची उपजीविका लुबाडली तर वानराचा, कुत्र्याचा अगर माकडाचा जन्म मिळतो. हे पक्षीराजा, अशी ही पापकर्माची लक्षणे व त्यांची फळे आहेत, तरी शरीरधारी जीवांना प्राप्त होतात. अशा प्रकारे दुष्कृत्य करणारी माणसे नरकयातना भोगून शिल्लक राहिलेल्या पापांमुळे वर सांगितलेल्या जन्मात जातात. प्रथम हजारो वर्षांपर्यंत जनावर बनून व कष्ट उपसून झाले की पक्षी होऊन ऊन, पाऊस, थंडी झेलतात. पुढे जेव्हा कधी त्यांचे पाप आणि पुण्य समान होते तेव्हा मनुष्य देह मिळतो. स्त्री व पुरुष यांच्या मिळणामुळे जीव गर्भात प्रवेश करतो व आयुष्यभर दुःख भोगीत शेवटी मरून जातो. असे वारंवार जन्म व मरण यांचे फेरे चाललेले असतात. ते सर्व जीवांना व चारी योनीतील देहधाऱ्यांना अटळ आहेत. अशा प्रकारे कर्माच्या पाशात बांधलेले मत्स्यजीव कधी भूमीवर तर कधी नरकात असे एखाद्या घड्याळाच्या काट्याप्रमाणे माझ्या मायेच्या प्रभावामुळे सतत फेऱ्या करीत राहतात. दान न देणारा माणूस दरिद्री बनून जन्मतो व दारिद्र्यामुळे पुन्हा पापे करीत राहतो. पापांमुळे पुन्हा नरकात जातो. असा चक्रकार फिरत बसतो. कर्म शुभ असो अगर अशुभ असो, ते भोगल्याशिवाय नष्ट होत नसते. मग शतकोटी कल्प उलटले तरीही ते भोगणे अटळ असते. अशाच प्रकारे येथे पाचवा अध्याय समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.